नमस्कार, मी कोमल कुमेरिया. आपण पाहत आहात Vidarbha Darpan News. Narkhed येथून धक्कादायक बातमी. विद्यार्थ्यांचा सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर. आज आपण पाहणार आहोत नरखेड शहरातील अत्यंत गंभीर आणि धक्कादायक वास्तव्य. नगर परिषद शाळा क्रमांक 1 मधील विद्यार्थ्यांचा सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. नरखेड येथील शाळेचे छत आणि इमारत ही जीर्ण झाली आहे. छतावरील टिनामध्ये मोठमोठी छिद्रे पडली आहेत. यामुळे पावसाचे पाणी थेट विद्यार्थ्यांच्या अंगावर पडते. एवढेच नव्हे तर छत केव्हा विद्यार्थ्याच्या अंगावर कोसळेल याचा भरोसा नाही. निगरगट्ट प्रशासन मुलीच्या सुरक्षितता सुद्धा याकडे पाहत नाही. मुलींसाठी शौचालयाची व्यवस्था नीट नाही. यामुळे मुलींना मानसिक आणि शारीरिक त्रास होतो. तरी पण नगर परिषद प्रशासन हे झोपी गेले आहेत का, असा संतप्त सवाल पालकवर्ग करीत आहे. बघूया त्याचा सविस्तर रिपोर्ट.
narkhed नगर परिषद शाळेतील भयंकर स्थिती, विद्यार्थ्यांच्या जीवाशी खेळ सुरू. नरखेड येथील नगर परिषद शाळा क्रमांक 1 मध्ये सध्या विद्यार्थ्यांच्या जीवाशी खेळ केला जात आहे. शाळेची इमारत अत्यंत जीर्ण झाली असून पावसाळ्यात इमारतीच्या छतावर पाणी थेट वर्गामध्ये गळू लागले आहे. छतावरील टीनमध्ये मोठमोठी छिद्रे पडली आहेत, ज्यामुळे पावसाचे पाणी थेट विद्यार्थ्यांच्या अंगावर पडते. ही अत्यंत गंभीर बाब असून त्यामुळे विद्यार्थ्यांच्या जीविताला धोका निर्माण झाला आहे. शाळेतील छत इतकी धोकादायक अवस्थेत आहे की कोणत्याही क्षणी कोसळण्याची शक्यता नाकारता येत नाही. वर्ग खोल्यामध्ये शिकण्याऐवजी छताकडे नजर ठेवत अभ्यास करावा लागतो. ही शिक्षण क्षेत्रातील अत्यंत दुर्दैवी स्थिती आहे. यामुळे पालकवर्गामध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. शिवाय शाळेत मुलामुलींना शौचालयाची व्यवस्था देखील अत्यंत दयनीय आहे.
संडासांना दरवाजे नाहीत, पाण्याची सोय नाहीत आणि स्वच्छतेचा पूर्ण अभाव आहे. विशेषतः मुलींना या त्रासामुळे मानसिक व शारीरिक गैरसोयींना सामोरे जावे लागत आहे. या समस्येमुळे अनेक मुली शाळा टाळण्याचा विचार करत आहेत. शाळा प्रशासनाने आणि पालकांनी वारंवार नगर परिषदेकडे लेखी, तोंडी तक्रारी करूनही कोणतीही ठोस कारवाई झालेली नाही. केवळ आश्वासन दिले जात आहे, मात्र कृती शून्य आहे. विद्यार्थ्यांचे आरोग्य आणि सुरक्षिततेचा धोका निर्माण धोक्यात असल्याने हे एक प्रकारचं प्रशासनाकडून दुर्लक्ष नव्हे तर सरळ सरळ अपराध ठरतो. स्थानिक नागरिक, पालक आणि शाळेतील शिक्षक यांनी या समस्येकडे गंभीरतेने लक्ष देण्याची मागणी करण्यात येत आहे. लवकरात लवकर शाळेची दुरुस्ती करून विद्यार्थ्यांना सुरक्षित आणि स्वच्छ शिक्षणाचे वातावरण उपलब्ध करून देणे ही नगर परिषद प्रशासनाची जबाबदारी आहे. जर त्वरित उपाययोजना केली गेली नाही तर भविष्यात गंभीर दुर्घटना घडू शकते. याला पूर्णतः प्रशासन जबाबदार राहील. तुम्ही या विद्यार्थ्यांच्या पाठीशी आहात तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये तुमचा आवाज नोंदवा.